अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे पौष्टिक असे मुगाच्या डाळीचे घावन. बऱ्याचदा असं होतं की लहान मुलं मुगाची डाळ केली की ती खात नाही, तर यासाठी अगदी झटपट आणि कमी वेळात बनवून होणारे आणि पचायला अगदी हलके असे लहान मुलं देखील आवडीने खातील. चला तर मग आपण घावन बनवायला सुरुवात करू. मुगाच्या डाळीचे घावन करून घेण्यासाठी मी इथे एक वाटी डाळ
दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे,
भिजत घालून घेणार आहे. एक तास जरी डाळ भिजवली तरी खूप छान भिजते. हे बघा, एक तास झालेला आहे आणि डाळ खूप छान अशी भिजलेली आहे. आता ही भिजवून घेतलेली डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी वाटून घेऊ. खूप चिकन नाही वाटायची आहे, नॉर्मल थोडीशी आपण जाडसर वाटून घेणार आहे.
आणि वाटतानाच यामध्ये घालून घेणार आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे
आणि एक चमचा जिरं घालून छान असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी छान असं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालून घेऊ चवीनुसार मीठ आणि घालून घ्यायचे आहे अर्धा चमचा हळद आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि मिश्रण घट्ट पातळ बघून घ्यायचं आहे. आपल्याला घावन करायचे आहे, त्यामुळे मिश्रण थोडंसं पातळ करायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने
थोडंसं पातळ असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे.
आता गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे आणि तव्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. तेल थोडंसं तापलं की छान असं
मिश्रण चमच्याच्या सहाय्याने पातळ असं तव्यावरती घालून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट त्यावर झाकण ठेवून थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, दोन मिनिट झालेले आहे आणि त्याची एक साईड छान अशी शेकली गेलेली आहे. आता आपण हे पलटी करून घेऊ आणि पुन्हा दोन मिनिट त्याची ही पण साईड शेकून घ्यायची आहे. आणि हे बघा, बघू शकता आपलं मस्त असं छान मुगाच्या डाळीचं पातळ असं घावन बनवून झालेलं आहे.